गंगाहिप्परगा येथील गारपिटीने आणि शेतकऱ्याचे व घरावरील पत्रे वादळी वाऱ्याने उडून जाऊन लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अहमदपूर तालुक्यातील गंगाहिप्परगा, उजना, रुद्धा, सुमठाणा, गंगा खंडाळी, बेंबेवाडी या भागात गारपिटीने आणि वादळी वाऱ्यासह मोठे नुकसान झाले आहे. आंबे बांधकाम चालू असलेली भिंत, डीपी भुईसपाट, घरावरील पत्रे कडबाही उडून गेला आहे. घरावर विद्युत तार पडल्याने दोघांना विजेचा झटका बसला असून 3-4 जण जखमी झाले आहेत. या परिसरातील विद्युत पुरवठा हा खंडित करण्यात आलेला आहे. दिनांक 20 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता झालेल्या प्रचंड वादळाने व गारपिटीने आंब्याची झाडे, डीपी बांधकाम चालू असलेली भिंत भुईसपाट, गंगाहिप्परगा, उजना, खंडाळी, सांगवी, रुद्धा, बिंबवाडी रस्त्यावरील झाडे पडल्याने रस्त्यात वाहतुकीस बंद, तर कडबा दरवाजे व घरावर पत्रे उडून गेल्याने 4 जण जखमी झाल्याची घटना घडून आली आहे. अंदाजे लाखो रुपयापेक्षा अधिक नुकसान झाल्याची घटना घडली आहे. प्राथमिक अंदाज 20 एप्रिलची दुपार गंगाहिप्परगा येथील नागरिकांस खूप त्रास झाल्याची अशी घटना मध्ये दुपारी झाली आहे. घरावर पत्रे पडल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. वादळी वारे आणि गारपिटीचा एवढा प्रचंड वेग होता की पत्रे उडत असताना सू सू आवाज येत पत्रे डोळ्यासमोर उडून जात होती, परंतु नागरिकांचा नाईलाज होता. वादळांचा आणि गारपिटींचा खेळ जवळपास 1 तास 50 मिनिटे चालू होता. पक्क्या घरात बसलेल्या नागरिकांना जोरदार वादळाच्या आणि गारांच्या वाहण्यामुळे प्रचंड भीती मनात बसली होती. तसेच सांगवी ते उजना रस्त्यावर भर मध्ये मोठमोठी झाडे वाऱ्यामुळे मोडून पडलेली आहे. या घटनेमुळे वाहनांना देखील जाण्या येण्यास त्रास होत आहे. तसेच गावातील विद्युत पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. पत्रे उडालेल्या घरातील कुटुंबाने जवळ असलेल्या पक्क्या घराजवळपास 1.75 तास आसऱ्यासाठी थांबले, परंतु मनात असलेली भीती बसल्याने 1.75 तास भीतीनेच काढली. गावातील अनेक घरावरील पत्रे उडाली आहेत. जोरदार वाऱ्यामुळे शिवारातील 2 डेपो पोल तुडून भुईसपाट झाल्याने गावातील शिवारातील दुपारी व रात्रभर विद्युत पुरवठा खंडित होता. वादळाने व गारपिटीने लाखो रुपयापेक्षा अधिक नुकसान झाल्याची माहिती गावातील सामाजिक कार्यकर्ते प्रल्हाद शेकापुरे आणि तुकाराम कदम यांनी फोनद्वारे सांगितले आहे. चक्रीवादळाने आणि गारपिटीने झालेल्या नुकसानीची माहिती सायंकाळी 5 वाजता अहमदपूरचे तहसीलदार शिवाजी पालेवाड यांनी दूरध्वनी पत्रकाद्वारे अजय भालेराव व प्रल्हाद शेकापुरे, राहुल जोंधळे, तुकाराम कदम, मुरली कदम यांनी माहिती तहसीलदार पोलेवाड यांना दिली आहे.